तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथील पेट्रोल पंपावर नागरिकांसाठी आवश्यक त्या भौतिक सुविधा नसल्याची बातमी M C N news मराठीने प्रसारित केली होती. नागरिकांसाठी अशुद्ध पिण्याचे पाणी, महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाचा अभाव तसेच वाहनातील टायरमध्ये हवा भरण्याची सुविधा सुद्धा या पेट्रोल पंपावर उपलब्ध नाही. याबाबत प्रकाशित झालेल्या बातमीची दखल घेत संग्रामपूर पुरवठा अधिकारी कोमल रोडे यांनी त्या पेट्रोल पंपावर भेट देऊन चौकशी केली. त्यावेळी सदर पेट्रोल पंपावर पिण्याच्या पाण्याची कोणतीच व्यवस्था नसल्याचे वास्तव समोर आले. त्याचप्रमाणे आधी घाणेरडे असलेले शौचालय आता तात्पुरत्या स्वरूपात स्वच्छता केल्याचेही अधिकाऱ्यांचे प्रत्यक्ष पाहणीमध्ये आढळून आल्याने याबाबतचा अहवाल डी एस ओ ऑफिसकडे पाठवण्यात आला असून या संदर्भात पुढील कार्यवाही होणार असल्याची प्रतिक्रिया पुरवठा अधिकारी रोडे यांनी दूरध्वनीवरून दिली. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.